मैदान सकाळपासून संपन्न झालं. अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान संपन्न झालं. एकूण गट या ठिकाणी छत्तीस गट झाले. जवळपास या ठिकाणी अडीचशेच्या वर बैलगाडी मालकांनी गाड्या या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल प्रथमतः ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ विसापूर आणि यात्रा कमिटी विसापूर यांच्या वतीने आपला मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण ज्यांनी दाखवलं ते आरटी लाईव्ह याच्या देखील या ठिकाणी त्याचप्रमाणे शेतकरी राजा युट्यूब चॅनलचे राजापूरचे आमचे सहकारी मित्र प्रशांत गणवट सुंदर अशा मैदानाचं ज्यांनी झेंडा पंचांचं काम या ठिकाणी पहिल्यांदा केलं ते मुस्ताकभाई खटाव यांच्या देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशा निकाली पंचांचं या ठिकाणी ग्रामस्थांनी निकाली पंच म्हणून काम केलं त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित करतोय. जो निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर अशा भव्य आणि दिव्य मैदानात वाघेश्वर देवी आणि नवला देवीच्या यात्रेनिमित्त भरण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीचा आजच्या मैदानात सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळेल गडी मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार चचेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला हर्षराज भोसले वाघेरीकरांचा सर्जा आणि सागर पवार समीर भोईर मोठागावकरांचा सरदार पळाला. ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी झाले. सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झाले. या मैदानातील पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळेल गाडी मनुष्य देळे पाडेगाव, पाडेगावकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर दीपक निगडे नेरकरांचा फकड्या पळाला. ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झाले. या मैदानाचा सगळे निकाल पुकारतो, नंतर बक्षीस वाटप करू. चौथ्या क्रमांकाचा मानकरी, चार नंबरचा मानकरी ज्या या ठिकाणी तास क्रमांक एक मधून पळेल गाडी कैलासवासी सैतान ग्रुप कनेर समारावर शिवतर छत्रपती संभाजीनगर या सेमीमध्ये संघर्ष झाला होता, सामना झाला होता. त्या दुसरी गाडी होती शिवराज ग्रुप आंबवली पनवेलकरांची. या गाडीचा आजच्या मैदानातील चौथा क्रमांक आला. सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानातील तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळेल गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहन चव्हाण वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्यासोबत लक्ष पळाला. त्या आजच्या मैदानात तीन तीन नंबरचे मानकरी झाले. आणि दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी ड्रोनचा आधार घेऊन आणि स्क्रीनचा आधार घेऊन या ठिकाणी निकाल दिला, पंचांनी निकाल दिला. दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी पैलवान सुजल तानाजी साळुंके विसापूर आणि त्यामध्ये सामना निकाल झाला होता. दीपक काटे गुड्डीरतन मात्रे सागाव डोंबिवली या दोन गाड्यांचा सामना निकाल झाला होता. त्यापैकी एक गाडी पळाली पैलवान सुजल तानाजी साळुंके विसापूरकरांचा गुरु आणि दीपक काटे गुड्डीरतन मात्रे सागाव डोंबिवलीकरांचा वजीर पळाला. त्या वजीर बरोबर गट आणि सेमीला पळाला होता सचिन गोणांबे आणि राजनंदिनी नंदुशेठ सागरे गराडे आणि गोट्या पैलवान माहुलीकरांचा लारा आणि वजीर पळाला होता आणि गुरु बरोबर पळाला होता बोबडेवाडीकरांचा सुंदर पळाला होता. प्रवीण पाटोळे बोबडेवाडी यांचा सुंदर पळाला होता. त्यापैकी एक गाडी फायनल साठी पात्र झाली आणि ती गाडी आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरली. आणि आजच्या मैदानात भव्य आणि दिव्य मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी कुमारी वैष्णवी मोहन मधने पेठ नाका या गाडीचा पहिला क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. एम एम ग्रुप पेठ नाका यांचा राजा आणि त्याच्यासोबत आष्टेकर आबा श्याम आचार्य कोरेकर कोरोलीकरांचा लकी पळाला आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.